Majhi Vasundhara GREENTEAM.
नमस्कार. पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र शासन आयोजित माझी वसुंधरा ग्रीन टीम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ग्रीन टीमच्या माध्यमातून अनेक कलाकार आपल्या या ग्रीन टीमशी जोडले जात आहेत आणि या कलाकारांच्या बरोबर आपण आपलं जनजीवन, आपली सगळ्यांचं जगणं हे पर्यावरण पूरक कसं होईल याचा विचार या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण करतोय. खरं तर माझी वसुंधरा असं जेव्हा आपण म्हणतोय तेव्हा आपल्या वसुंधरेची काळजी आपणच घ्यायला हवी हे खरंच आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतंय. अर्थात गावोगावी, शहरोशहरी जे काही प्रयत्न होत आहेत त्या प्रयत्नांमधून सुद्धा निश्चितच ही जनजागृती होताना दिसतेय आणि याच जनजागृतीच्या दृष्टीने ग्रीन टीम हे आणखी एक पुढचं पाऊल आहे असं म्हणायला हरकत नाही. आज आपल्या सोबत आहेत प्रसिद्ध अभिनेते डॉक्टर Girish Oak. डॉक्टर नमस्कार, स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
नमस्कार. खरं तर असं आहे ना, माझी वसुंधरा हा पर्यावरण पूरक आपलं वागणं, आपली जीवनशैली कशी होईल याचा विचार करणारा खरं तर कार्यक्रम आहे. आणि महाराष्ट्र शासनातर्फे वेगवेगळ्या पातळीवर, गाव पातळीवर, शहरांमधनं हे प्रयत्न होताना दिसतात आणि त्याची बक्षिसं सुद्धा त्यांना मिळतायत. म्हणजे एक शाबासकीची थाप म्हणतात तशी पाठीवर पडली तर काम आणखीन चांगलं होतं, त्या दृष्टीने काम चालू आहे. आज तुम्ही या ग्रीन टीमचे भाग झाला आहात, तर या कार्यक्रमात आल्यामुळे तुम्ही स्वतः आज काय सांगाल आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सुरुवातीला?
पहिल्याच मुद्द्याबद्दल मी असं बोलू इच्छितो की याबद्दल बक्षीस देण्याची काय गरज आहे? या पर्यावरणाचं जर आपण काळजी घेतली तर त्यामुळे आपल्याला जे मिळणार आहे तेच बक्षीस आहे फार मोठं.
हम्म, खरंय, अगदी खरंय.
<laughs> तर विशेष वेगळं बक्षीस द्यायलाच नको.
<laughs>
ही खरं तर कर्तव्य आहे, जबाबदारी आहे आपली पहिलं.
हो हो, बरोबर बरोबर आहे. आणि आपली प्रत्येकाची ती जबाबदारी आहे आणि या जबाबदारीतूनच आपण पुढे गेलं पाहिजे.
अगदी.
पण आज एकंदरीत पर्यावरणाविषयीची जी म्हणतो ना की जनमानसामध्ये एक थोडीशी निराशा दिसते.
अगदी.
म्हणजे आपणच कधी प्रसंगी परदेशात गेलो तर स्वच्छता राखणं आणि या सगळ्या गोष्टी करतो, पण आपण आपल्या भूमीत ते करताना दिसत नाही काही वेळेला. तर तुम्हाला स्वतःला काय वाटतंय की या सगळ्या दृष्टीने लोकांनी कसं वागलं पाहिजे सुरुवातीला?
अ, काही ठिकाणी <clears throat> नाईलाज आहे. काही ठिकाणी वेळेचा अभाव असेल, काही ठिकाणी जागेचा अभाव असेल, काय ज्या काय गोष्टी असतील. पण मला असं वाटतं की अ, थोडंसं ब्रॉटअप किंवा लहानपणापासून ज्या गोष्टींची सवय आम्हाला जी लावली आमच्या आई-वडिलांनी, आम मी जी लावतोय माझ्या मुलीला, त्याचा कुठेतरी हळू-हळू तो अभाव होत चाललाय असं मला वाटतं.
हं, हं. हं.
माझं ऑब्झर्वेशन की मला लहानपणी आठवतं की कुठलाही नळ जर गळत असेल किंवा नळातून पाणी थोडं-थोडं वाहत असेल किंवा पाणी वाया जाणं, वाहून जाणं, ओव्हरफ्लो टाकीचा होणं किंवा पाणी जास्तीचं नुसतं वाहून जाणं, हे भयंकर गंभीर आहे असं आम्हाला लहानपणी सांगितलं गेलं प्रत्येक वेळी.
बरोबर. हं.
आणि मला तर आठवतंय माझ्या वडिलांची इतकी विचित्र सवय होती की ते बाहेर जर का फिरायला गेले कुठे आणि एखादा नळ जर त्यांना गळताना दिसला, तर ते आजूबाजूला कुठेतरी काहीतरी शोधायचे, चिंधी म्हणा, तार म्हणा, काहीतरी म्हणा, आणि ती तारीला बा त्याला बांधून ते गळणं बंद करायचे.
हं, हं. हां. <laughs> आई गं! <laughs>
कारण त्यांचं असं म्हणणं होतं की हे पाणी इथे जे दिसतंय तुला, ते शुद्ध अवस्थेत नळातून बाहेर येताना, ते येण्याकरता आधी काय यातायात आणि कष्ट करावे लागतात हे आपल्याला कळत नाही.
वाह! हं. बरोबर.
किंवा एखादा पंखा चालू राहिला आमच्या खोलीतला, तर ते येऊन शांतपणे सांगायचे, तुझ्या खोलीतला पंखा चालू होता तो मी बंद केलाय, तुझ्या खोलीतला दिवा चालू होता तो मी बंद केलाय.
हं. हं, हं, हं.
तर त्याला सुद्धा म्हणजे आता ते थर्मल पॉवर स्टेशनमध्ये होते, ते इंजिनियर होते, ते इलेक्ट्रिकल इंजिनियर होते, ते वीज बनवायचे स्वतः.
हं. वाह!
त्यामुळे ती वीज आपल्यापर्यंत येते, त्यांनी पंखा चालतो, फ्रीज चालतो, ह्या सगळ्या सोयीची साधनं चालतात, पण त्यासाठी आधी काय यातायात करावी लागते आणि त्याकरता आपले रिसोर्सेस किती वापरले जातात, आणि ते जर तुम्ही असे हे केलं तर ते वाया जातात चक्क.
हं. हं. बरोबर.
हे जे अवेअरनेस आहे तो आज मला वाटतं लहान मुलांना म्हणजे शिक्षणातून त्यांना मिळत असेल, शाळेतून, त्यांच्या अकॅडमिक शिक्षणातून, पण घरून सुद्धा एक काहीतरी खूप काय म्हणतात त्याला की सक्त अशी <chuckles> त्यांच्याकडनं हे करून घेतली गेली पाहिजे.
हं. बरोबर. हं. <chuckles> बरोबर.
तर तो माणूस पुढे मग तसं वागत नाही किंवा तसं वागताना कोणी दिसलं तर त्याला तो थांबवतो किंवा
हं. बरोबर, बरोबर. मला वाटतं घरातल्या पालकांनी मुळात अ, ही शिस्त थोडीशी स्वतःला लावणं गरजेचं आहे. म्हणजे आपोआपच जसं तुम्ही म्हणालात, की तुमचे वडील येऊन ते बंद करून जायचे.
अतिशय
तर तेच झालं आजही, तर कदाचित ते आणखीन पुढच्या पिढीपर्यंत आणखी चांगल्या पद्धतीने.
सगळ्याच बाबतीत आहे असं मला वाटतं की चांगल्या सवयी या तिथूनच येतात, की चांगले चित्रपट बघणं, चांगली नाटकं बघणं, चांगलं वाचन करणं, चांगल्या अ, उच्चार तुमचे काही चुकत असतील तर ते सुधरवणं किंवा तोंडात काही वाईट शब्द बसले असेल तर ते काढणं, अ, खाण्याच्या चांगल्या सवयी लावणं, चांगलं खाणं कडे नेणं, हे सगळंच मला वाटतं पालक करतात आणि ते पालकांनीच करायला हवं आणि अजूनही करायला हवं.
अगदी, अगदी. बरोबर. <chuckles> हं, हं. हो. अगदी. आणि मुलं शेवटी त्याचंच अनुकरण करतात. त्यामुळे पर्यावरणाच्या संदर्भातले सगळे जे काही गोष्टी आहेत, त्या आपण आपल्यापासून सुरू करायला हव्यात.
हो. हो.
बरं, आणखी एक नेहमी म्हटलं जातं, की आप म्हणजे अ, म्हटलं पाहिजे, की अ, जी काही सुरुवात आहे ती आपण आपल्यापासून करूया. तर त्या अनुषंगाने जसं तुम्ही आता म्हणताय, की तुम्हाला वडिलांनी शिकवलं, तुम्ही पुढे मुलीला शिकवताय.
हो.
तर घरात ज्या अगदी साध्या-साध्या गोष्टी आहेत, की ज्या काही अ, कुठे सरकारवर अवलंबून नाहीत किंवा कुठच्या संस्थेवर अवलंबून नाहीत, त्या आपण करायच्या आहेत. अशा कोणत्या गोष्टी अ, तुम्ही स्वतः पाळता आणि इतरांनी काय करावं आणखी कोणकोणत्या गोष्टी पाळल्या पाहिजेत, अ, या संदर्भात काय सांगाल?
हेच मी जे म्हटलं आत्ता, की मी अजूनही टोकतो हिला, की "अगं तुझा पंखा चालू होता, तुझा दिवा चालू होता."
हां. हं. हं, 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 हं.
हे दोनदा, तीनदा, चारदा कधीतरी ते ऐकेल. पाण्याचा नळ जर चालू राहिला किंवा ओव्हरफ्लो झालं पाणी कुठून तरी बादलीतून, अंघोळीला पाणी आपण हे करतो ते ओव्हरफ्लो होतं.
हं. हं.
तर त्याच्यावर टोकणं हे तर मी करतोच. ग्लासमध्ये जास्त पाणी घेतो आपण, अ अर्धच पितो आणि अर्धं फेकून देतो. हे सुद्धा मी टोकतो, की नाही हे असं थेंबे थेंबे तळे साचे ना शेवटी.
हो ना, हो ना.
तर हे किती प्रत्येक घरात वाया जात असेल, तर ते आपण पाळलं पाहिजे.
अगदी. हं.
शूटिंगला अ, मोठ्या बाटल्या कदाचित कधी-कधी प्यायला आणतात आणि मग ते थोडंसं पिऊन त्यात ठेवलं जातं पाणी आणि मग ते अर्धवट जर पाणी राहिलेलं असेल, ते दुसरा कोणी पीत नाही.
हं. हं. दुसरं कोणी पीत नाही.
तर आजकाल छोट्या बाटल्या हा खूप उत्तम पर्याय त्याच्यावर निघाला आहे, की एक छोटी बाटली दोनशे एम-एलची जर दिली, तर नॉर्मली माणूस ती संपवतो पूर्ण.
बरोबर. हं.
त्याच्यात शिल्लक राहिलं तर ते थोडंसं राहिलं.
हं, हं.
एक दहा एम-एल पाणी राहिलं तर ठीक आहे. पण अ, एक लिटरची पाण्याची बाटली आणि नुसती ती उघडायची, ती तोंड लावून पितात आणि ठेवून देतात आणि उरलेलं जवळपास आठशे नऊशे एम-एल पाणी हे दुसरा कोणी पीत नाही, कारण मग ती तरी प्यायलेली असते.
हं. हो, बरोबर. वाया जातं. हं, बरोबर.
त्या अनेक गोष्टी आहेत. तर ह्या पाळल्या पाहिजेत आणि त्या जिथे कुठे तुम्हाला तुम्ही त्या अधिकारात असाल किंवा तुमचं लोक ऐकतील अशा पोझिशनला तुम्ही असाल, तर तुम्ही डेफिनेटली त्या सांगायला पाहिजेत.
हं. हं.
अर्थात नम्रपणे सांगा, कारण आजकाल काय कोणाला शिकवायला गेलं की लगेच काय शहाणपणा शिकवतो का <chuckles> असं होतं.
बरोबर. <chuckles> हं, हं.
तर तुमच्या पद्धतीने तुम्ही सांगितलं तर ऐकतात लोक, अ, पाळतात.
<laughs> ऐकतात लोकं.
त्याच्या मागचं काय तत्व आहे ते सांगितलं तर जास्त त्यांना कळतं, की का म्हणतोय हा असं.
बरं. खरं.
हा उगीचच आपलं मा ह्याचं वय किंवा ह्याची पोझिशन दाखवत नाहीये.
बरोबर.
हा त्यामागचं कारण सांगतो.
हं, हं.
तर असं केलं तर डेफिनेटली होतात ते.
खरं आहे, खरं आहे. बरोबर आहे. आणि कसं असतं, की शूटिंगचा आता तुम्ही विषय काढलात तर अ, मुळात निसर्ग अ, म्हणजे जेव्हा तुम्ही आउटडोअर शूटिंगला जाता आणि इनडोअर शूटिंग, तर त्याच्यामध्ये असं बऱ्याचदा होत असेल, की तुम्ही जेव्हा आउटडोअर शूटिंगला जाता तेव्हा जास्त प्लेझेंट असं वातावरण असल्यामुळे कदाचित तुमची एनर्जी जास्त अ, अ, लागते चांगल्या पद्धतीने.
हो. हो. हो.
तर अ, अशी काही शूटिंगची ठिकाणं आठवतायत का, की जिथे तुम्ही अ, छान बरं वाटलं आणि मोकळ्या मोकळी हवा होती, निसर्ग होता.
हो, हो.
अशी काही उदाहरणं किंवा अशा काही आठवणी?
आत्ता मी जी सीरियल करतोय, लाखात एक आमचा दादा, हे झी मराठीवर सीरियल चालू आहे आणि त्याचं शूटिंग मी वाईमध्ये करतोय.
हां. हां.
आणि वाईच्या आजूबाजूची जी गावं आहेत, किकली नावाचं एक गाव आहे, तिथं माझं घर दाखवलंय.
बरं.
या आजूबाजूला अ, अक्षरशः जिथे नजर जाते क्षितिजापर्यंत सगळं हिरवी शेतं आहेत आणि मध्ये आमचं लोकेशन आहे.
वाह!
त्याच्यामुळे आजूबाजूला शेतं आहेत, मोठी-मोठी झाडं आहेत.
हं.
त्याच्यामुळे खूपच छान वाटतं. दुसरं मयुरेश्वर नावाचं लोकेशन आहे केंजळ नावाच्या गावाजवळ. तिथे तो आमच्या हिरोचा वाडा दाखवला आहे.
हं.
तिथे सुद्धा बाजूला सगळी शेतं आहेत आणि हे गावाकडचंही सगळं अ, लोकेशन्स असल्यामुळे इथे खूप छान हवा असते, खूप छान अ, झाडं आहेत, खूप छान सगळी हिरवळ आहे आजूबाजूला.
वाह!
सो आत्ता मी तेच सगळं अनुभवतोय आणि खूप बरं वाटतं.
<chuckles> बरोबर.
म्हणजे शूटिंगला पोहोचायला मला वीस पंचवीस मिनिटं फक्त लागतात. त्यामुळे मुंबईतला जो ट्रॅफिक-बिफिक या गोष्टी असतात त्या कुठेच मला त्रास देत नाहीत आणि खूप छान निसर्गरम्य ठिकाणी मी शूटिंग करतोय.
हं. बरोबर. वाह! वाह! म्हणजे एकतर निसर्ग, त्याच्यानंतर स्वच्छ मोकळी हवा, म्हणजे हवेचं प्रदूषण नाही.
हो.
गावात ह्या सगळ्या गोष्टी मिळतायत आणि त्यामुळे एक अ, निसर्गाचं म्हणजे पर्यावरणाला अ, योग्य असं एक वातावरण तुम्हाला आता दिसतंय.
हो.
पण बऱ्याचदा असं हां.
ध्वनी, ध्वनीचं प्रदूषण सुद्धा नाही.
हो, अगदी. <chuckles> पण असंच अ, एखाद्या हं.
आपल्याला लक्षात येत नाही ध्वनीचं प्रदूषण आपण किती करतोय ते. भयंकर प्रदूषण होतंय ध्वनीचं. आता तर म्हणजे आता गणपतीचा सीझन सुरू झाला आणि इतकी ते जोरजोरात ती गाणी आणि हे सुरू होतं की
जरा मागची गाडी, पुढची गाडी. हो. अगदी, अगदी. ते ते ध्वनी प्रदूषण सुद्धा रोखणं खरंच खूप गरजेचं आहे आणि ते डी-जे आणि हा जो काही प्रकार चालतो, तो तर नक्कीच खरं म्हणजे थांबवण्यासारखा विषय आहे तो.
हो, हो, हो. हो, हो.
अ, पण पाहूया त्यात कधी आपल्याला ते यश येतं. पण अ, सीरियलच्या बाबतीत किंवा अ, नाटकाच्या बाबतीत, चित्रपटाच्या बाबतीत असं कधी झालंय का, की एखादा विषय पर्यावरणाला पूरक असा एखादा विषय तुमच्या मालिकेमध्ये आलाय?
हो.
हं.
जुळून येती राशी रेशीम गाठी नावाची एक सीरियल होती. अ, एस एल व्हिजननी प्रोड्यूस केली होती.
बरोबर.
झी मराठीवर होती ती. त्याच्यातलं माझं कॅरेक्टर खूप अ, पॉप्युलर झालं होतं.
बरोबर.
मला त्यात नाना असं नाव होतं, टोपण नाव.
हो. बरोबर.
आणि गंमत म्हणजे त्या ना सीरियलमध्ये मी सर्वोत्कृष्ट वडील आणि सर्वोत्कृष्ट सासरा असं दोन्ही बक्षिसं मला मिळाली होती.
हां. <chuckles> वाह!
<laughs> Very rare combination.
<laughs> हो, खरंच आहे.
अ, तर त्याच्यात ते कॅरेक्टर जे होतं नाना
पण ती पण ती भूमिका एकदम मस्त झाली होती. म्हणजे आम्हाला आठवते अजूनही ती.
हो. हां.
<chuckles>
तर ते नानांचं कॅरेक्टर जे होतं ते अधून-मधून असं गमती-गमतीत ना, म्हणजे कोणाला मगाशी मी म्हटलं तसं की काहीतरी खूप अ, शिकवायला गेल्यासारखं नाही.
हं.
पण बोलता-बोलता ते खूप काहीतरी, काहीतरी सांगायचे.
हं.
असं ते कॅरेक्टर होतं.
हं.
तर त्याला उपदेशामृत असं नाव होतं.
अच्छा. <chuckles> बरं.
हां. तर त्याच्यात त्यांनी मला आठवतंय वटसावित्रीची पूजा असते आणि या सगळ्या बायका घरच्या तिकडे अ, जाणार असतात आणि नाना म्हणतात, "मी पण येणार."
हां. हं.
आणि सगळं असं मी येणार.
बरं.
म मला मला पण यायचंय. जर ही वटसावित्री पूजा माझ्याबद्दल असेल, तर मला यायचंय.
हं.
आणि मग तिथे जाऊन तो त्या बायकांना अ, वडाच्या झाडाचं महत्त्व, अ, झाडाचं महत्त्व आणि ते मग का ही आली असेल प्रथा, तर त्याला पूजा केल्यामुळे त्याच्याबद्दलची आपली जी काही सद्भावना आहे ती आपण व्यक्त करतोय.
हं. हो. हं. हं.
अशा प्रकारचा एक तो उपदेशामृत तिथे सगळ्यांना सांगतो. असा एक सीन होता.
बरं.
तर तो सीन खूप छान होता आणि सगळ्यांना आवडला होता खूप सीन.
हं, हं. बघा ना आणि म्हणजे किती सहज आपण जाता-जाता या गोष्टी सांगतो आणि तो नानांनी दिलेला उपदेश आहे म्हटल्यानंतर सगळेजण ऐकतात.
हो. हो.
<laughs> हा त्यातला खूप महत्त्व
त्याला आणि अ, मी मगाशी म्हटलं तसं, की ते शास्त्रीयदृष्ट्या तुम्ही जर का नीट समजावून सांगितलत ना, लोकांना का, कसं क- ते कळलं तर मग लोक बघतात, ऐकतात.
हं. बरोबर. हं.
नाहीतर नुसतंच जर तुम्ही दमदाटी करायला गेलात, तर लोकांचा एक असं मग मत का नाहीच करणार असं असं होऊन बसतं.
बरोबर. हं. हं, हं.
तर त्याच्यात त्यांनी खूप छान पद्धतीने ते समजावून सांगितलं होतं, की का, का करायचं.
<chuckles> बरोबर आहे. हं. बरोबर, बरोबर. आणि असंही वडाच्या पारंब्या अ, पुन्हा झाडात नाही येऊन पुन्हा एकदा खाली रुजतात.
हो.
तस तर तोही एक अ हो.
अहो म्हणजे आयुर्वेदात आम्ही शिकलोय, की मी आयुर्वेदाचा विद्यार्थी आहे, त्यामुळे मला ते माहिती आहे.
बरं.
तर त्याच्यात इतकं छान वर्णन आहे, की एखाद्या अ, झाडापासून जर तुम्हाला औषध बनवायचं असेल, तर आदल्या दिवशी चांगली अ, चांगली वेळ बघून, म्हणजे मुहूर्त बघून, अ, आता अगदी त्याच्यात आपण फार ह्याच्यात नको जाऊया, पण सकाळच्या वेळी समजूया आपण.
हां. हां. हं. हं.
त्या झाडाकडे जायचं, शुचिर शुचिर्भूत होऊन जायचं.
हं, हं.
त्या झाडाला नमस्कार करून विनंती करायची, की मला तुझा अमुक-अमुक गोष्टीसाठी, अमुक-अमुक व्याधीसाठी मला उपयोग करायचा आहे.
हां, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर असं त्यांचं म्हणणं असेल. हां.
तर उद्या मी तुला तोडायला येणार आहे, तेव्हा तू तुझ्या सर्व गुणांनी युक्त असा राहा.
बरं.
ही काय सुंदर कल्पना आहे, की त्याला सुद्धा परवानगी मागून त्याची त्याचं ते घेऊन जायचं त्याचं अ, औषध आणि मग ते औषधासाठी वापरायचं.
ओह! वाह! वाह! खरं आहे. हं.
तर ही अ, जिवंत असते वनस्पती या पोटी आलेली एक अ, वेगळी भावना, जेस्चर ज्याला म्हणतो आपण तसं आहे.
वाह! हं.
तर ते कुठे आजकाल काय हं.
<chuckles> बरोबर आहे. थोडंसं मागे पडलंय ते पुन्हा एकदा आपण आणायचा प्रयत्न करूया. आयुर्वेद आहे.
हो, म्हणजे मला मला नक् माझ्या घरातलं आठवतंय.
आता हं.
एक माझ्या शाळेतल्या मॅडमनी मला अ, फॉक्स वुल्फ नावाचं अ, अ, काय फॉक्सटेल नावाचं एक झाड असतं.
हं.
असं कोल्ह्याच्या शेपटीसारखं त्याला असे तुरे फुटतात.
हं.
तर त्यांनी मला सांगितलं, त्यांनी मला एक रोप दिलं आणि त्यांनी सांगितलं, "या रोपाची गंमत अशी, की हे रोप असं मरगळलं होतं म्हणे.
बरं. हं.
तर मी रोज गच्चीत जायचे, त्याला असं, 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 असं हाताने अ, गोंजारायचे आणि त्याला सांगायचे, की 'अरे का रे बाबा, काय होतंय तुला?
<chuckles> बरं.
असं का करतोयस तू?'
हं, हं, हं.
आणि ते खरंच झाड म्हणे पुन्हा फोफावलं.
क्या बात है! वाह!
तर तो स्पर्श आणि हे जाणवतं वनस्पतींना.
<chuckles> पण हे आहे, आहे. म्हणजे झाडं ऐकतात, झाडांशी आपण बोलू शकतो.
अगदी, अगदी. अगदी.
हं. आणि झाडं आपलं बोलणं ऐकून त्याचा परिणाम होऊ शकतो, ह्याचं हे उदाहरण आत्ता तुम्ही सांगताय.
हो, हो. हो. नक्की, नक्की होतं.
अ, पण गिरीशजी आत्ता ना अ, गणपतीचे दिवस आहेत. आज अ, गौरी विसर्जन आहे आणि अ, गणपतीच्या दिवसात पत्री हा खूप महत्त्वाचा विषय आहे.
हो. हो.
तर त्या निमित्ताने आपण त्या झाडाखाली जातो आणि अशा सगळ्या गोष्टी असतात. तर या गणपतीच्या दिवसात खास अ, झाडांचं जे महत्त्व आहे, त्या अनुषंगाने आणखीन काही आम्हाला सांगाल का?
काय तुमच्या आजूबाजूला जी झाडं आहेत, आता मुंबईत ती जागा कमी मिळते, पण मी त्यातल्या त्यात जी काय बाल्कनी मिळते त्याच्यात मी जेवढी जमतील तेवढी झाडं लावली आहेत.
कमी आहे. हं.
त्या झाडांशी मी जाऊन सकाळी अ, वार्तालाप करतो.
हं.
<chuckles> अ, मी लहान माझी मुलगी लहान असताना, दुर्गा लहान असताना मला आठवतंय तिला अंघोळ झाल्यानंतर मी त्या झाडाजवळ घेऊन जायचो.
<chuckles> हं.
अ, तिला त्या झाडाला थोडंसं पाणी टाकायला लावायचो आणि तिला सांगायचो त्या झाडाच्या पानाला हात लाव आणि विचार, विचार त्याला कसा आहेस तू?
अच्छा. हं. हां. हो, हो.
हां.
<laughs>
आणि हे ती करायची आणि तिला बरं वाटायचं.
बरोबर.
मलाही बरं वाटायचं. त्या झाडालाही बरं वाटायचं.
हं.
<chuckles> तर हे तुम्ही घरातल्या घरात करू शकता.
बरोबर, बरोबर.
बाहेर गेलात तर काय तुमच्याकडे झाडं दिसतात त्यांना.
अ, हो.
मला असं वाटतं की अ, खूप जुनं झाड अ, कुठे दिसलं ना तर मी आवर्जून त्याच्या खोडाला हात लावतो.
हं. हां.
म्हणजे एक पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी वर्ष जुनं झाड, त्याचं खोड.
हं. म्हणजे त्याचेच आशीर्वाद आपण घेतले पाहिजेत.
हां. आणि त्याचा तो त्याला तो खोड जे असतं ना, ते तुम्ही कधी टच करून बघा. म्हणजे एखाद्या अ, खूप म्हाताऱ्या माणसाच्या अंगाला हात लावल्यासारखं तुम्हाला वाटतं.
हां, वाह! हं, हं, हं.
मला असं फील येतो की त्या माणसा त्या झाडाने काय-काय बघितलं असेल.
खरं आहे, खरं आहे.
इतकी वर्ष. तर अ, आणि त्यालाही डेफिनेटली कळणार ना, की तू तुम्ही त्याच्याबद्दल काहीतरी अ, चांगली भावना घेऊन त्याला हात लावताय.
हं.
तुम्ही शेवटी काय करता?
बरोबर, बरोबर.
माणसाला भेटता तेव्हा शेक हँड करता. किंवा खांद्यावर हात ठेवता किंवा दोन हातात असा हात घेता.
खरं आहे. <chuckles> हं.
काय स्पर्श, शेवटी स्पर्श करता. तसं झाडाला स्पर्श करा.
बरोबर.
त्यांनी <coughs> डेफिनेटली त्या भावना पोहोचणार.
खरं आहे. हं.
मुंबईत ते शक्य होत नाही. पण त्यातनं पर्याय आपण शोधू शकतो. आपल्या बाल्कनीतल्या झाडांना आपण भेटू शकतो.
हो ना, हो ना.
हं.
आणि पुन्हा मी म्हटलं तसं की या गणपतीच्या दिवसात अ, पत्री म्हणून जे वाहायला लागतं, तर ती जी तयार मिळते, ती घेण्यापेक्षा आपल्या जवळपास जी काही चार पाच झाडं असतील, त्या झाडांजवळ आपण गेलो आणि त्याची चार पानं खुडली, तर त्या निमित्ताने तुम्ही झाडाजवळ जाता, ऑक्सिजन मिळतो.
हो. हो. हो.
अशा या सगळ्या गोष्टी आपल्या शास्त्रांमध्ये खरंच सांगून ठेवलेल्या आहेत.
हो, हो. हो. हो.
त्यामुळे खूप बरं वाटतं हे या निमित्ताने. अ, म्हणूनच आज या निमित्ताने तुम्ही अ, जी शपथ घेतलेली आहे, E-Pledge जी घेतलेली आहे झाडांविषयीची, तर अ, त्याबद्दल तुम्ही तुम्हाला जे सर्टिफिकेट मिळालंय तेही आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवूया, की अशा प्रकारे एक सर्टिफिकेट आपल्याला अर्थात तुम्ही म्हणालात तसं की बक्षिसाची किंवा सर्टिफिकेटची गरज नाही. पण आपण एक केल्यामुळे आपल्याला एक सर्टिफिकेट हां, हा बोनस आहे.
हा बोनस आहे.
<laughs> तर अ, हे मुळात काय आहे की आता नव्याने लोकांना थोडंसं त्याच्याकडे नेण्यासाठी म्हणून या सगळ्या गोष्टींची गरज पडते.
<chuckles>
आणि म्हणून प्रेक्षकांना पटकन जाता-जाता अ, मी सांगते की ही E-Pledge मंडळी तुम्हालाही घ्यायची असेल, तर तुम्ही अ, ती कशी घ्यायची याची जी प्रोसेस आहे ती मी थोडक्यात अ, तुम्हाला सांगते.
खरं आहे.
अ, E-Pledge घेण्यासाठी तुम्ही माझी वसुंधरा डॉट इन या वेबसाईटला जा. तिथे E-Pledge याला क्लिक करा.
तिथे क्लिक केल्यानंतर पुढे जा, फॉरवर्ड याला क्लिक करा. मग तुम्हाला दोन ऑप्शन येतील, वैयक्तिक की सामूहिक. या दोन पैकी एक पर्याय निवडा. पुढे फॉर्म भरून माहिती सबमिट करा. ई प्लेज घ्या, सर्टिफिकेट फेसबुकवर अपलोड करा आणि अर्थात माझी वसुंधराला टॅग सुद्धा करा. आणि हे करणारे म्हणजे गिरीशजी बरेच असे मित्र परिवार खऱ्या अर्थाने जोडला गेलाय आणि या निमित्ताने पुन्हा एकदा त्या विषयाला चालना मिळते, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. तर आज जाता जाता आपल्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा काही सांगायचंय का?
मला आठवतंय बारामतीला मी गेलो होतो प्रयोगासाठी आणि कृषी प्रतिष्ठान म्हणजे आप्पासाहेब पवार, शरद पवारांचे बंधू, जे इस्रायलला जाऊन ठिबक सिंचन आणि शेती बीती शिकून आले ते, त्यांनी स्वतः आम्हाला ते कृषी प्रतिष्ठान दाखवायला म्हणून नेलं.
हा, हो हो, बरोबर, हो हो, बरं,
आणि तिथे अंडर वन रूफ सगळ्या प्रकारचे नमुने होते, वेगवेगळ्या प्रकारची झाडं कशी लावावी, green house, poly house, even रेशीम रेशमाचे किडे ज्या ह्याच्यावर खातात त्यांनी ती जी झाडं असतात ती झाडं पासून पैठणीपर्यंत अंडर वन रूफ तिथे ट्रेनिंग सेंटर होतं.
वा, हम्म, वा,
आणि आम्ही सगळं बघून आलो.
बर,
आणि नंतर एका कडुलिंबाच्या डेरेदार झाडाखाली चार खुर्च्या मांडलेल्या होत्या लाकडाच्या. एक लाकडाचं टेबल होतं, त्याच्या बाजूला एक खुर्ची होती, त्याच्या बाजूला एक लाकडाची गडवंची होती, त्याच्यावर एक लाल माठ होता, त्या माठावर लाकडाचीच फळी होती, त्याच्यावर एक पितळेचं छान पाणी घ्यायचं जे भांडं असतं ते ठेवलेलं होतं, लोटी भांडं होतं टेबलावर, छान अशी झेंडेदार ज्याला म्हणतो आपण अशी झेंडूची फुलं त्या टेबलावर ठेवलेली होती.
हम्म, बर, <chuckles> हम्म, बर, हम्म,
आणि आम्ही त्या भागात एंटर झालो आणि ते म्हणाले हे माझं ऑफिस.
हम्म, वा, <laughs> किती छान,
मला अजून ते डोळ्यासमोर आहे की ते म्हणाले मी इथे बसतो, हेच माझं ऑफिस आहे, इथे माझ्याकडे शेतकरी येतात, मी त्यांना सल्ले देतो, इथे त्यांना वेगवेगळ्या गोष्टी मी सांगतो आणि इथे अतिशय कमी दरात तुमच्या सॉइलचं टेस्टिंग केलं जातं.
वा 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 वा,
तुम्ही भारतातून कुठूनही सॉइल आमच्याकडे घेऊन या, ते आम्ही टेस्ट करतो आणि त्या सॉइलमध्ये काय होऊ शकेल, काय व्हावं हे आम्ही त्यांना सुचवतो.
हम्म हम्म हम्म, वा,
आणि काही नाही, सुंदर हिरवळ, तो मोठा डेरेदार वृक्ष आणि आजूबाजूला सगळी हिरवळ, असं त्यांचं ऑफिस.
वा,
<laughs> तर ही जेव्हा आपल्या निसर्गाबद्दल, आपल्या आजूबाजूच्या परिसराबद्दल, म्हणजे पर्यावरण खूप गोष्टींनी बनलेलं आहे ना सगळं, तर ते नुसतं हवेचं, पाण्याचं आणि ध्वनीचं तिन्हीचंही आपण अमानुषपणे प्रदूषण करतो आहोत आणि हाल करतो आहोत त्या पर्यावरणाचे.
किती सुंदर. हो, खरंय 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 खरंय,
ते हळूहळू नाही, ताबडतोब थांबवायला हवे, नाहीतर काही खरं नाही, काही खरं नाही.
थांबवलं पाहिजे. हम्म, पुढच्या पिढीला जास्त ते सोहन सहन करावं लागेल, हा आणखीन एक त्यातला भाग.
भयावह, हळूहळू भयावह होत चाललंय.
आणि तुम्ही म्हणालात तसं ते ऐकून मला अ, रवींद्रनाथ टागोरांच्या शांतिनिकेतनची आठवण झाली.
Correct, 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 correct.
तर अ, ते शांतिनिकेतन मला हां.
त्यांच्याकडे इव्हन नाधोंच्या पळसखेडला गेलो होतो आम्ही, नाधो महानोरांच्या, तर तिथे त्यांनी एक स्टेज बांधलाय आणि त्या स्टेज समोर बदामाची झाडं लावली आहेत.
हां. हो, मी महानोरांचा पण तेच हो. बरोबर.
बदामाची झाडं अशी आडवी वाढतात. तेव्हा हे, हे माझं सभागृह, म्हणजे इथे सगळे पु ल देशपांडे देशपांड्यांबरोबर सगळे कार्यक्रम इथेच झाले.
बरोबर. अगदी. <chuckles> वाह! वाह! मला वाटतं हे जेव्हा होईल हां.
त्यांनी सांगितलं मी जेव्हा पळसखेडला आलो तेव्हा म्हणे मी रोज एका दिशेला जायचो, चालत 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 जायचो आणि तिकडे पावसाळ्याच्या सुरुवातीला जायचो म्हणे असं फिरायला, आणि जे कुठले ओहोळ वाहत असतील ते दोन दगड, तीन दगड, एक दगड, चार दगड लागून ते ओहोळ थांबवायचा, दिसेल तो ओहोळ थांबवायचा, एवढंच करायचं म्हणे.
हं. हं. हां. अच्छा.
बारीक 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 ओहोळ थांबवले तर पाणी थांबतं, अडतं, जिरतं.
वाह!
पाणी अडवा पाणी जिरवा ही अशीच सुरुवात आहे ऍक्च्युली.
वाह!
फार मोठी धरणं नंतर ती बांधायला खूप मोठं इंजिनिअरिंग आणि खूप मोठं हे लागतं, पण हे ओहोळ थांबवायला काही नाही, एक दगड लागतो.
खरं आहे.
तो वा वाहणारा ओहोळ एका ठिकाणी अगदी एवढासा ओहोळ असतो, पण तो थांबवला की तिथे तो जिरतो, अजून पुढचा जिरवायचा.
बरोबर.
असं म्हणे मी चारी दिशांना केलं. आणि मी आलो तेव्हा इथल्या विहिरींना अजिबात पाणी नव्हतं. आता आमच्या विहिरीला बारा महिने पाणी असतं.
आता पाणी. क्या बात है! वाह! खरं आहे म्हणजे या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतूनही चैतन्य गावे.
करेक्ट, करेक्ट.
तसं काहीसं चैतन्य महानोरांनी उभं केलं आणि तेच चैतन्य आज सगळ्या सृष्टीमध्ये जर निर्माण झालं, तर किती सुंदर होईल.
हो,
मला वाटतं तेव्हा माझी वसुंधरा खऱ्या अर्थाने चैतन्यमयी होईल असं म्हणायला हरकत नाही.
करेक्ट.
पण गिरीश सर, तुम्ही आज अ, या कार्यक्रमात सहभागी झालात आणि आता ग्रीन टीमचे तुम्ही भाग आहात. त्यामुळे निश्चितच अ, आपला पर्यावरणाचा संदेश आपण सगळे सर्वदूर पोहोचवूया आणि माझी वसुंधरा अशीच उत्तम राहील याचा विचार करूया. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.